A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पारनेर पोलीस स्थानक हद्दीत कान्हूर पठार येथे महावितरण कंपनीच्या अंतर्गत आर डी एस एस प्रकल्पाअंतर्गत विद्युत लोखंडी पोल बसवण्याचे काम ठेकेदार हर्षवर्धन महावीर यादव यास देण्यात आले होते. तथापि या प्रकल्पाच्या कार्यान्वयात गंभीर गडबड दिसून आली आहे, ज्यामुळे महावितरण कंपनीचे मोठे नुकसान झाले आहे. अपहाराचा तपशील. महावितरण कंपनीने ठेकेदाराला एकोश एकशे एकोणसाठ लोखंडी पोल बसवण्यासाठी परवानगी दिली होती. यामध्ये एकशे एकोणपन्नास पोल नऊ मीटर लांब आणि दहा पोल अकरा मीटर लांब होते. या सर्व पोलांची एकूण किंमत एकवीस लाख सहा हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये आहे. मात्र ठेकेदाराने या कामाचे योग्य प्रदर्शन न करता पोलांचा अपहार केल्याची माहिती समोर आली आहे. गुन्हा दाखल. पारनेर पोलीस स्थानकात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि अप्पर पोलीस अधीक्षक खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी भोसले यांनी तपासाचे आदेश दिले. पारनेर पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना या प्रकरणाचा तपास करण्याची जबाबदारी देण्यात आली. आरोपीला अटक. पोलिसांनी ठेकेदार हर्षवर्धन महावीर यादव याला अटक केली. तपासादरम्यान त्याच्याकडून एकशे एकतीस लोखंडी पोल जप्त करण्यात आले, ज्याची अंदाजे किंमत सतरा लाख पन्नास हजार रुपये आहे. या कारवाईने महावितरण कंपनीतील भ्रष्टाचाराच्या घटकावर एक कठोर संदेश दिला आहे. तपासाची पुढील कार्यवाही. सध्या या प्रकरणाच्या तपासाची पुढील कार्यवाही सुरू आहे. Police head constable Shyamsundar Vishwanath Gujar यांना या तपासाची जबाबदारी देण्यात आली आहे. ते पुढील तपास करत आहेत आणि या प्रकरणाशी संबंधित सर्व पुरावे गोळा करण्यासाठी कार्यरत आहेत. समाजात जागरूकता. या प्रकरणामुळे महावितरण कंपनीमध्ये पारदर्शकतेच्या आवश्यकतेवर एकदा पुन्हा प्रकाश पडला आहे. प्रशासनाने आणि पोलिसांनी या घटनेवर कठोर कारवाई केली आहे, ज्यामुळे भविष्यात अशा प्रकारच्या अपहारांना आळा घालण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील. तपासाच्या पुढील अपडेट्स लवकरच जाहीर केले जातील.